प्राथमिक आरोग्य केंद्र येवदा येथे महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बंडूभाऊ झटाले, विलास केसर, डॉक्टर लोंढे हे होते. यावेळी गावातील तरुण पिढीने रक्तदानकरिता मोठा उत्साह दर्शविला असून येवदा येथील सतीश धांडे व सोमंगला सतीश धांडे या दाम्पत्याने रक्तदान केल्याने नवीन पिढीमध्ये उत्साह संचारला. कार्यक्रमामध्ये एकूण 31 लोकांनी रक्तदान केले. रक्तपेढीमध्ये थोडा का होईना रक्तसाठा संग्रहित करण्यात आलेला आहे. यावेळी अमरावती येथील जिल्हा शल्य चिकित्सा यांची चमू येऊन मोलाचे सहकार्य दिले. कार्यक्रमाचे संचालन किशोर धोटे यांनी केले, तर आभार सागर देशमुख यांनी केले. यावेळी वडनेर गंगाई येथील सागर देशमुख, वीरेंद्र मोहोड, धनंजय रेंगे, राजू देशमुख, अंकुश झटाले, कुंदन मोहोड, ऋषिकेश शेगोकार, सागर वांदे, संकेत डालके, शेखर नासीर, सोपान वडदकर, विनोद मोहोड, स्वप्नील मेश्राम, विनोद मेश्राम आदींसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.